Welcome to our channel English for Career. चॅनलचं नाव काय? English for Career. कारण काय माहिती आहे? If English is perfect, career will be perfect. तुम्ही पाहिलं असेल, ज्यांना इंग्रजी बोलता येते ऑफकोर्स त्यांना करिअरमध्ये फायदा होतोच, पण याशिवाय ज्यांना जॉब मिळत नाही त्यांना बरेच ठिकाणी इंग्रजी फक्त बोलता आल्यामुळे जॉब मिळतो. आणि आतापर्यंतचा असा अनुभव आहे, ज्यांना इंग्रजी बोलता येते त्यांना सहसा जॉब मिळतोच. अनेक कारणासाठी इंग्रजी आली पाहिजे, परंतु करेक्ट इंग्लिश आली पाहिजे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एक सर्वसामान्य कॉमन मिस्टेक ज्याला आपण म्हणतो, जे बहुतांशी लोक करतात. चूक करणे काही गैर नाही आहे, it's believe me, no matter, परंतु चूक कळणं मात्र आवश्यक आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत असे कोणत्या कॉमन मिस्टेक आहेत जनरली लोक करतात इंग्रजी बोलताना. आणि एकदा तुम्हाला जर चूक कळाली तर ती चूक होत नसते. आता बरेच लोक म्हणतात इंग्रजी बोलताना बरेच लोकांना कळत नाही. प्रश्न तो नाही आहे, 10पैकी ठीक आहे 7 लोकांना कळत नसेल, पण 3 लोकांना तर कळतं आणि 3 लोकच महत्त्वाचे असतात. त्यामुळं आपल्याला इंग्रजी चांगली परफेक्ट बोलता आली पाहिजे. आणि in this video we are trying to improve our English avoiding certain mistake. बरोबर आहे? चला let's start. तो once again I repeat the title of the video, common mistake in English communication. त्यामध्ये पहिली जी सर्वात मोठी चूक होते ही चूक होते पहा, he work hard नाही, he works hard. He works hard. यासाठी तुम्हाला ग्रामरचा टेन्सचा नियम माहिती पाहिजे. टेन्सचा नियम असा आहे की आता हे थोडंसं ग्रॅमॅटिकल पार्ट आहे. तृतीय पुरुषी सिंग्युलर, तृतीय पुरुषी जे एकवचनी असतात त्याला एस फॉर्म लागतं. I play cricket, we play cricket, but he plays cricket. I play cricket, we play cricket, you play cricket, पण he plays cricket, the boy plays cricket, but many boys play cricket. The girl plays cricket, but many girls play cricket. त्यामुळं एस फॉर्म सामोरं वापरायचं. आणि सिम्पल एक ॲक्च्युली यासाठी थोडंसं टेन्स तुमचा परफेक्ट पाहिजे, पण मी सिम्पल भाषेमध्ये सांगितलं. तृतीय पुरुषी एक वचनी. आता तृतीय पुरुषी काय असतं? प्रथम पुरुषी म्हणजे काय? आय आणि वी, त्याला फर्स्ट पर्सन म्हणतो आपण. I play, we play. द्वितीय पुरुषीमध्ये कोण असतं? यू, एकच असतं, you play cricket. आणि तृतीय पुरुषीमध्ये दोन प्रकार, एक वचन अनेक वचन. ही, शी, it, Ram, Shyam, boy, girl एक वचन, boys, girls or maybe many boys अनेक वचन. तर I ask a doubt, we ask a doubt, you also ask a doubt, sorry, you ask a doubt, sorry, he ask a doubt, the girl ask a doubt, but many girls ask a doubt. Okay, so be alert. त्यानंतर लक्षात ठेवायचं, he works hard, he work हार्डच्या ऐवजी he works hard यायला पाहिजे. ओके, नेक्स्ट दुसरी गोष्ट जे जनरल मिस्टेक होते किंवा चूक होते, if he will come I shall be happy. इथं चूक काय माहिती आहे का? इफच्या वाक्यात कधी will shall कधी नाही घ्यायचं, कधी नाही घ्यायचं, रूलच आहे. हा, पुढच्या वाक्यात तुम्ही घ्या. वाक्य काय आलं पाहिजे? If he comes I shall be happy, if he cries I will be sad, if he studies I will be happy, etcetera. इफच्या वाक्यात कधी will shall घ्यायचं नाही. That is wrong and that is wrong English. Okay, now we are move to the next slide please.
I am here since morning. चुकलं वाक्य. मी येथे आहे, ठीक आहे, I am here, पण सकाळपासून आहे, I have been here since morning. Clear? I have been here since morning. Next one, I am angry on you. नाही चालणार. आता ते मराठी मी ठीक आहे, मी तुझ्यावर रागवलो, याचा अर्थ I am angry on you असं होत नाही. I am angry with you. कधी लक्षात घ्यायचं, अँग्री विथ you घ्यायचं, अँग्री ऑन नाहीये. क्लिअर? Next one. हां, हे पहा, आता मराठीमध्ये काय म्हणतो, मी बसमध्ये प्रवास करत आहे किंवा तो बसमध्ये प्रवास करत आहे, याचा अर्थ direct translation he is travelling in a bus असं होत नाही. जे मोठे गाड्या असतात त्याला ट्रॅव्हलिंग ऑन असतं. Travelling on metro, travelling on aeroplane, travelling on bus, travelling on truck. आता थोडंसं इलॉजिकल वाटतं, पण ते शेवटी नियम ते नियम आहे. तर कधी लक्षात घ्यायचं, I am travelling on a bus, I am travelling on aeroplane, I am travelling on metro, I am travelling on truck, etcetera etcetera. हां, जे छोट्या गाड्या आहेत, टॅक्सी, कॅब, त्याला travelling in. I am travelling in a taxi, I am travelling in a cab, I am travelling in a car, etcetera. छोट्या गाड्या ट्रॅव्हलिंग इन, मोठ्या गाड्या travelling on. Clear? Yes. Next one, I am careful for your health. नाही, I am careful about your health. काय घ्यायचं? I am careful about your health. For your health नाही, about your health. Clear? Next. हां, he is travelling, sorry बेटा, सॉरी, हे common mistake. He is senior than me. He is senior than me. No, कधी सिनियर टू ज्युनियर टू शब्द वापरायचा. He is senior to me and he is junior to me, लक्षात ठेवायचं. Next one, he is popular among his friend. No, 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 काय वापरायचं? He is popular with his friend. Among his friend नाही, he is popular with his friend. Clear? Now next one, just a minute, let me adjust. Thanks for your patience. हां, ही स्लाइड थोडी मिस झाली होती. I congratulate you for your success. I congratulate you for your सक्सेसच्या ऐवजी I congratulate you on your success. Yes, on your success. Next, he is good in maths. हे तर झालं मराठीचं डायरेक्ट ट्रान्सलेशन, तो मॅथ्समध्ये चांगला आहे असं नाही. इंग्लिशमध्ये translation method should be avoided. He is good at maths. Clear? He is good in maths नाही, he is good at maths, he is good at drawing, he is good at painting, etcetera. So good in नाही, good at. Next one, हां, I had told you yesterday. I had told you yesterday थोडंसं अवॉइड करायचं. I told you yesterday सहसा पास्ट परफेक्ट जर तुम्हाला टेन्स असेल लक्षात घ्या, पास्ट परफेक्ट सहसा अवॉइड करायचं. तसे रूल फार डीपमध्ये आहेत, पण शॉर्टमध्ये सांगतो. पास्ट टेन्स किंवा भूतकाळातली क्रिया सांगण्यासाठी सिम्पल पास्ट टेन्स वापरायचं. I told you yesterday, he came yesterday, I convince yesterday, last Sunday he came to me, last year we went to Manali, etcetera. Simple past tense दिवसभर वापरायचं, पास्ट परफेक्ट सहसा अवॉइड करायचं. Clear? Next one, he said that he will do it. चूक आहे. He said that he will नाही घ्यायचं, वूड घ्यायचं, कारण इथं सेड असल्यामुळे रिपोर्टिंग वर्ब तुम्हाला विल नाही चालणार, काय घ्यावं लागेल? वूड घ्यावं लागेल, लक्षात घ्या. Clear? Okay, next one, just a minute.
Thank you. He is taller than me, वाक्य चुकलं. He is taller than I am. He is taller than I am. He is richer than me. He is richer than I am. Correct? <clears throat> I am taller than him. I am taller than he is. हे वाक्य लक्षात घ्या. Next one, my watch is 10 minutes behind. हे तर डायरेक्ट ट्रान्सलेशन झालं, माझी घड्याळ 10 मिनिटं मागे आहे. याचा अर्थ my watch is 10 minute behind असा होत नाही. My watch is 10 minutes slow. Yes, or runs 10 minutes slow, अशा प्रकारे. Okay, next one, knock the door avoid करा. Knock at the door. Please knock at the door. Without knocking at the door we should not enter. Clear? Next one, I live in Pune for 2 days. मी पुण्यामध्ये 2 दिवस होतो. याचा अर्थ 2 दिवस होतो, स्टे म्हणजे तुम्हाला कालावधी कमी होता, त्यावेळेस काय घ्यायचं? I stay at Pune for 2 days. हां, फार काळ राहिलं तर लिव्ह घ्यायचं. वास्तव थोडा काळ होतं, थोड्याच वेळासाठी होतं, त्यामुळे काय घेतलं? I stay. Clear? Yes. Next one, I have no money to buy car. इथं या वाक्यात चूक आहे. I have no money to buy a car, कारण की कॉमन नाऊन, सामान्य नामाच्या पूर्वी तुम्हाला अ अँड the घ्यावं लागेल. येस. ब्रिंग बुक नाही, bring the book. Open door, open the door. मग ए अँड दीचे नियम तुम्हाला शिकावे लागतील. आपल्या चॅनलवर आर्टिकलचे नियम अगदी छानपैकी एक्सप्लेन केलेले आहेत, तुम्ही शिकून घ्या. अ कुठं वापरायचं, अँड कुठं वापरायचं, दी कुठं वापरायचं. Clear? Next one, Indians are fond of sweets. आता भारतीयांना स्वीट्स फार आवडतं. इंडियन्स सगळ्या नॅशनॅलिटी आहे, सगळ्यांना म्हणत आहोत, त्यामुळे काय घ्यावं लागेल तुम्हाला? The Indians. Yes, the Indians. The French are rich. The Americans are rich. फक्त अमेरिकन्स नाही, the British were cunning, the British that time. Okay, next one, I go to cinema on Sunday. नाही, I go to the cinema. Cinema is a common noun. I go to the cinema. Next one, my sister is 15 years old. काही लोक इथपर्यंत एवढं लांब पळायचं नाही. My sister is 15. आता मी जसं म्हटलं I am 50 years old, नाही, I am 50. He is 20 years old, गरज नाही, he is 20 म्हणलं तरी काम संपलं. Clear? Next, just a minute. हां, हे कॉमन मिस्टेक पाहिलं मी. We entered in किंवा इन टू the room बरेच लोक म्हणतात. We entered in किंवा इन टू नाही घ्यायचं, we entered the room. कारण एंटर झालात ना, मग इन टूची काय गरज आहे? बिलकुल गरज नाहीये. We entered the room. Yes, please enter the room, etcetera. Next, according to me it's wrong. इथं मात्र बरेच लोकांची चूक होते. अकॉर्डिंग टू रायटर बरोबर आहे, अकॉर्डिंग टू पोएट बरोबर आहे, according to the prime minister बरोबर आहे, पण अकॉर्डिंग टू मी थोडंसं अवॉइड करायचं. इन्फॉर्मल आहे, इन my opinion घ्या किंवा I think घ्यायचं. अकॉर्डिंग टू मी सहसा अवॉइड करायचं, त्याऐवजी काय घ्यायचं? I think किंवा in my opinion. Clear? Next, He resembles to his mother. तो आईसारखा दिसतो. आता रिझेबलमध्ये टू असल्यामुळे तुम्हाला टू घ्यायचं नाही. That is wrong English. मला वाटतं करेक्ट इनकरेक्ट नावाचा क्वेश्चन प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये असतो, त्यावेळेस हे कामाला येतं. इंग्रजी बोलताना जर तुम्हाला कळत असेल की माझी चुका काय होतात, तर बोलताना एक कॉन्फिडन्स येतो. त्यामुळे चुका आपल्याला कळायला पाहिजेत. आता रिझेबल्स टू his mother नाही, he resembles his mother, to घ्यायची गरज नाही. Next one, we will go after the breakfast. After the breakfast, breakfast, lunch, डिनरच्या पूर्वी the and काहीच घ्यायचं नाही. Will go after breakfast, will go after lunch, will go after dinner, etcetera. Clear? Next one, exams begin from Thursday. आता एक्झाम हे कॉमन नाऊन आहे, त्यामुळे दी एक्झाम घ्यावं लागेल, आणखी घ्यावं लागेल begin on Thursday. The exams begin on Thursday. फक्त एक्झाम बिगिन फ्रॉम थर्सडे नाही, the exams begin on Thursday. Yes, correct इंग्लिशचा correct impression असतो, त्यामुळे नेहमी करेक्ट बोलायचा प्रयत्न करायचा. हां, माहीत नाही समजून घ्या, शिकून घ्या, परंतु सहसा चुका टाळायचे. Clear? Next one, though he is poor but he is honest. आता या ठिकाणी दो आणि बट ह्या दोघांचं बिलकुल जमत नाही, दोघांची कट्टी आहे. एक दो घेतला तर बट कट करा किंवा बट घेतलं तर दो कट करा, चॉईस तुमचा आहे. पण दो आणि बट वाक्यात घ्यायचं नाही. जर तर मराठी ठीक आहे, पण इंग्लिशमध्ये दो बट नाही घ्यायचं. त्यामुळे काय घ्यायचं? Though he is poor he is honest. Clear? Yes. Next one, 100 rupees are needed. 100 rupees are needed कशाला घ्यायचं? 100 रुपीज is needed, कारण ते अमाऊंट आहे. 1000 rupees are needed, 1000 rupees is needed. Clear? Next, we reach before the train came. हा थोडासा नियम फार डीपमध्ये आहे, लक्षात घ्या. दोन्ही क्रिया भूतकाळातल्या आहेत. ट्रेन पोहोचण्याच्या अगोदर आम्ही पोहोचलो. आता आम्ही पोहोचलो पहिली क्रिया, त्यामुळे we had reach before the train came. Train नंतर आली, त्यामुळे ट्रेन केम पहिले पोहोचलो, हॅड रीच. तर नियम असा आहे, भूतकाळात जर दोन क्रिया घडल्या, जी पहिली घडते त्याला घ्यायचं पास्ट परफेक्ट. मी जाण्याच्या अगोदर ट्रेन गेली, पहिली क्रिया कोणती आहे? ट्रेन गेली. Before we reach the train had left. मी जाण्याच्या अगोदर क्लास सुरू झाला, क्लास सुरू झाला पहिले, मग काय आलं पाहिजे? Had begun. Before we reached the class had begun. मी जाण्याच्या अगोदर त्यांना केक कट केला, केक कट केला, he had cut the cake before we reached. जी पहिली क्रिया होते ती घ्यायची पास्ट परफेक्ट, ज्याला आपण हॅड प्लस पी म्हणतो, आणि जी दुसरी होते ते घ्यायचं सिम्पल पास्ट टेन्समध्ये. हा व्हिडिओ इंग्रजी बोलण्यासाठी, स्पर्धा परीक्षेसाठी आणि ज्यांना नवीन शिकणार आहेत त्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. करेक्ट? नेक्स्ट वन, हां, I bought the book at 100 rupees. नाही चालणार. I bought the book for 100 rupees. I bought the book for 100 rupees. Next, may I take your pen. हां, इथं समजून घ्या. जेव्हा तुम्हाला कोणी विचारतं may I take your pen, याचा अर्थ पेन घेणार आहे, वापस देणार नाही. त्यांना काय म्हटलं पाहिजे? May I borrow your pen, may I borrow your mobile, may I borrow your scooty. एखाद्याने म्हटलं may I take your scooty, याचा अर्थ स्कूटी परत येणार नाही. May I take your mobile, याचा अर्थ मोबाईल परत येणार नाही. कारण बोलणारा काय म्हटलं पाहिजे? May I borrow your mobile, may I borrow your scooty, etcetera etcetera. May I borrow your notes. Correct? समजून घ्या. Next one, It is made from glass. नाही, it is made of glass. It is made of glass. I sleep early, early every day. Generally I go to bed घ्यायचं. I sleep at 9 PM. I go to bed at 9 PM. Correct? So I go to bed every day. I go to bed at 9 PM. I स्लीपच्या ऐवजी I go to bed. Clear? Next one. It is too hot in Agra. No, वाक्य इनकम्प्लीट वाटतं, आहेच. It is very hot in Agra. It is too cold. हा, it is very cold. It is too sweet. It is very sweet. He is too lazy. He is very lazy. Correct? So don't commit such mistake. Next one, he has long hair. केस किती राहू द्या, हेअर्स नाही घ्यायचं. He has long hair. I don't have. Yes. हां, 4 to 5 hairs त्या टाइम, 4 to 5 hairs, त्यावेळी तुम्ही हेअर्स घेऊ शकता. 4 to 5 hairs are white, no problem. परंतु I have long hair, hairs नाही. She has long hair, hairs नाही. Clear? Next one. After that, he brought fishes. किती फिश राहू द्या, किती मासे राहू द्या, फिशेस कधी नाही घ्यायचं. He brought fish. Next, he childish, don't worry. आता हे समजून घ्या, ही चाइल्डिश, तो मूर्ख. चाइल्डिश आणि चाइल्ड लाईकमध्ये फरक आहे. चाइल्ड लाईकचा अर्थ होतो इनोसेंट, निष्पाप, आणि चाइल्डिश म्हणजे मूर्ख. त्यामुळे कोणी चाइल्डिश वापरताना सांभाळून वापरायचं. जर तुम्हाला कोणी म्हटलं यू आर चाइल्डिश, समजून घ्यायचं तो मूर्ख म्हणत आहे. बरेच लोकांना चाइल्डिश म्हणजे काय वाटतं, लहान लेकरासारखं. नाही, चाइल्ड लाईक म्हणजे लहान लेकरासारखं निष्पाप, पण चाइल्डिश म्हणजे मूर्ख. त्यामुळे एखाद्याला तुम्ही म्हणत असाल मूर्ख तर चाइल्डिश, आणि लहान लेकरासारखं childlike. Don't worry, he childlike. Clear? Yes. Next one, he is a coward boy. एवढं बोलायची गरज नाही. He is coward म्हणल्यानंतर बॉय बॉयची गरज आहे का? बिलकुल नाही. He is coward. Next one, she is my cousin sister. हे कॉमन मिस्टेक आहे. कझिन म्हणल्यावर सिस्टरची गरज नाही, कारण कझिन सिस्टर ब्रदर दोन्ही एकच आहे ते. त्यामुळे he is my cousin, she is my cousin. He is my cousin म्हटल्यानंतर ब्रदर लिहायची गरज नाही, and she is my cousin लिहिल्यानंतर sister लिहायची गरज नाही. Next one, last, very last slide. Speak the truth. He speak the truth. पहिल्या स्लाइड सारखं he speaks the truth पाहिजे. आणखी सर्वात महत्वाचं थोडंसं करेक्शन आहे या ठिकाणी. ट्रूथसाठी स्पीक शब्द पाहिजे आणि लायसाठी टेल पाहिजे. त्यामुळे don't tell a lie, speak the truth असं कधी नाही म्हणायचं. He tells the truth, he speaks the truth. कारण ट्रूथसाठी काय घ्यायचं? स्पीक. आणि लायसाठी काय घ्यायचं? Tell. Speak the truth, don't tell a lie. Lie, tell and speak truth. ट्रूथसाठी काय घ्यायचं? स्पीक. सो या व्हिडिओमध्ये पाहिलं तुम्ही, various slides have acquainted you various mistake in English communication. मला वाटतं बरेचसे चुका तुम्हाला कळाल्या असतील आणि तुम्हाला बरेचसे माहिती पण असतील, पण जे काही नवीन आहे ते ॲक्सेप्ट करा. आणि ऑफकोर्स इंग्रजी बोलताना चूक करायची नाही, because wrong English, wrong impression. Video कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये लिहा.
लिहिण्यासाठी कंजूस करू नका. खास तुमच्याकरिता ज्यांना इंग्रजी शिकण्याची आहे, हा व्हिडिओ मुद्दा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी तयार केलेला आहे, जेणेकरून त्यांना इंग्रजी आली पाहिजे आणि कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. Of course I am trying my best, पण तुमचे comments they will encourage or they boost my energy. And don't forget to subscribe channel. ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब माझ्यासाठी नाही किंवा माझ्या फायद्यासाठी नाही, परंतु काय असतं, पुढचा व्हिडिओ तुम्हाला intimation, you will get the notification also. Meanwhile I take your kind leave. Happy learning, be perfect in English communication. Thank you, bye.